एका बाजूला हा lalbag फ्लायओव्हर आहे.
रात्री 12, 12:30पर्यंत चालू असतं.
आपली mumbai. आकाश, तू कधी टेस्ट केलंस काय platter?
नाही नाही, आता करू आपण टेस्ट.
First time?
हां, फर्स्ट टाइम.
ते आपला platter भेटतो ना, तेच माझं मन भरतं, कारण कमी किमतीत आपल्याला सगळ्या पदार्थ टेस्ट करायला भेटतात.
ऑमलेटची कोटिंग असते आणि रेड चिल्लीची ग्रेव्ही असते राईसच्या वरती.
हां, पण नॉनव्हेज बोलात ना, हे नॉनव्हेज माझा जीव की प्राण. कधी कुठे गेलो ना, veg नाही खाणार, पण नॉनव्हेज पहिला पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी शुभम बोरकर स्वागत करतो तुमचं आपल्या Relax Katta चॅनलमध्ये. आत्ता इथून आपलं ऑफिस सुटलं आहे आणि इथून आपण जात आहोत काळा चौकीला, कारण आज chinese खायचा मूड झाला आहे. इथे माझा ऑफिस कलिग आकाश देखील आहे. इथे आमच्या दोघांचा माझा मूड झाला आहे chinese खायचा. मग आम्ही इथून काळा चौकीला चाललो आहे. आता chinese बोललो की फक्त तिथे platter हा माझा एकच बेस्ट आयटम आहे, कारण त्याच्यात आहे ना कमी पैशामध्ये आपल्याला खूप साऱ्या गोष्टी टेस्ट करता येतात. आताच आपण टेस्ट करण्यासाठी आता इथे resturant शोधत होतो. सर्च केलं तर आम्हाला एक तिथे chinese cafe नावाचं एक resturant आहे, तिकडे तो platter भेटतो. तिकडे अजून काय काय स्पेशल आहे ते आम्हाला काय माहीत नाही, तिकडे जाऊनच कळेल आपल्याला. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, इथे हे समोर आहे chinese cafe. ह्याच्या एका बाजूला हा lalbag फ्लायओव्हर आहे. इथून तुम्ही सरळ चालत गेलात ना तर चिंचपोकळी स्टेशन आहे, 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती येते. इथे या chinese कॅफेच्या समोरच काळा चौकीचा महागणपती बसतो आणि हा समोरचा रस्ता कॉटन ग्रीनला जातो. चला आता आपण आत जाऊया. Chinese cafe, the authentic taste. तर आता आपले जात आलो आहे, ते दादा आहे. दादा, तुझं नाव काय?
ओमकार जनार्दन पाटील.
अच्छा, आपलं हे resturant आहे, त्याचं टायमिंग काय आहे?
ॲक्च्युली resturant दुपारी 12:30 ते 5च्या आसपास चालू असतं. नंतर आम्ही जरा थोडे आयटम्स वगैरे बनवायसाठी वगैरे ऑफ बंद ठेवतो मध्ये. एक 7च्या आसपास सुमारास चालू होतं, संध्याकाळी ते रात्री 12, 12:30पर्यंत चालू असतं.
हां, 12:30पर्यंत. आणि होम डिलिव्हरी काही चार्जेस वगैरे असेल ना कुठल्या एरियावर, का फ्री आहे?
होम डिलिव्हरी होते आपल्याकडे. फ्री डिलिव्हरी चार्जेस असतात आपल्याकडे, चार्जेस वगैरे नाही.
फ्री म्हणजे कुठल्या एरियात गेलं तरी असं लांब, समज मला इथून, हां,
हां, डिलिव्हरी ऑल इंडिया. फक्त आम्ही 300 रुपयाच्या वरती टोटल असेल ना तरच आपलं free home Delivery देतो.
free home delivery.
हो.
अच्छा, आणि इथे पेमेंट वगैरे कसं करायचं आहे?
पेमेंट ऑनलाईन, कॅश, Card payment नाही आपल्याकडे, नाही आहे.
आणि card payment? कार्ड पेमेंट नाही ना?
हो.
आणि इथे समज कुठल्या कोणाला यायचं असेल तर इथे कुठले कुठले स्पेशल आयटम आहेत जे इथे ट्राय करू शकतात?
आपल्याकडे स्पेशल चिकन चॉपर platter आहे आपल्याकडे, चिकन boxer rice आहे, पिझ्झा rice वगैरे, ड्रॅगन rice आहे.
हां हां हां. अच्छा, आणि veg मध्ये?
veg मध्ये आपला veg chilli rice होऊ शकतो, एक veg chilli, veg प्लॅटरसुद्धा आपल्याकडे आणि veg चॉपर पण आहे.
अच्छा, सर ठीक आहे, चालेल चालेल, thank you दादा.
हां, शॉपमध्ये.
chinese cafe ते इंटेरियर तर एकदम मस्त केलेलं आहे. वरती असं हे पानांचं हे डेकोरेशन केलं आहे आणि बाजूला इथे सणांची सगळी अशी माहिती दिलेली आहे. हे बघा, इथे ढोल वाजवत आहेत, त्याच्यानंतर इथे हे गुढीपाडवायचं आहे, पुढे होळी आहे, त्यापुढे दहीहंडी, गणेशोत्सव, आपली mumbai, गेटवे पण दाखवला, सिलिंग, मरीन सगळं दाखवलं इथे. आणि इथे हे सगळे सण आहेत, रक्षाबंधन, गुढीपाडवा, तिथे दांडी आहे, इथे दिवाळी आहे, वटपौर्णिमा, विठ्ठल रखुमाई, दसरा, हे सगळे सण दाखवलेले इथे. हे भारी केलेलं आहे. आकाश तर इथे बसला आहे. चला आता आपण आपले ऑर्डर देऊया. इथे पॅम्पलेट आहे, chinese cafe special dishes. हां, कॅफे स्पेशल platter 270ला आहे आणि याच्यात आपल्याला सगळं खायला भेटतं. rice आहे, 2 rice आहेत, सिंगापूर noodles, फ्राईड lolipop आहेत आणि खूप काही आहे, ते आल्यावरती कळेल आपल्याला. हाँगकाँग rice वगैरे इथे, lolly rice, garlic chicken gravy, सगळे त्यांनी हे फ्रंट पेजवरती लिहिलेले आहेत. आतमध्ये इथे कॅफे स्पेशल डिशेस, हे veg platter आहे, 250 रुपयाला हा veg platter भेटतो. आणि ते पनीर ट्रिपल, पनीर फ्राईड आणि पनीर शेजवान आहे आणि ते त्यांची प्राईस पण लिहिलेली आहे. ते वरती यांचा हा कॉन्टॅक्ट नंबर पण दिला आहे, the authentic taste Chinese cafe. इथे सूप आहेत सगळे, veg पण आहेत आणि ते non veg चिकनचे पण आहेत. इथे आहे lolipop, क्रिस्पी चिकन, हे crispy chilli dry, Manchurian dry, इथे सगळ्यांची चिली आहेत. Cafe special chicken, cafe special chicken 250 rupees. आणि इथे ग्रेव्ही आहेत. इथे पार्टी असे rice आहेत, fried rice, म्हणजे सगळे chinese आयटमच आहे इथे. Pizza rice, boxer rice, dragon rice आणि ते खाली noodles आहेत. प्राईज आणि हे सगळे इथे दिलेले आहेत. हे बघा, आम्ही इथून मागवलं आता स्पेशल platter, कारण त्याच्यात आपल्याला 270, दोघांचं पोट भरतं 270त आणि आपल्याला खूप एवढे सगळे आयटम आपल्याला टेस्ट करायला भेटतात. ते आपल्यासोबत आकाश आहे. आकाश, तू कधी टेस्ट केलंस काय platter?
नाही नाही, आता करू आपण टेस्ट.
फर्स्ट टाईम संपवशील ना सगळं?
हां, फर्स्ट टाइम. हां, संपूया.
बस संपल्याशी मतलब आहे.
इथे ना टायमिंग सकाळ दुपारी 12 ते 5 आणि संध्याकाळी 7 ते 12 असतं. ते माझ्या ऑफिसमध्ये सगळ्या कलिग्सला यायचं होतं, बट हा टायमिंग 7चा आहे आणि त्यांना घरी जायला, ते राहतात पनवेल वगैरे साईड, त्यांना घरी जायला अजून 10-11 वाजतील. मग ते जमलं नाही. आता आकाश तरी जवळ राहतो शिवडीला, मग तो आता आलाय. तर इकडे आपला आता टाइमपास पण आलाय. सध्या आपण आयटम दिले, चिकन platter ची ऑर्डर जर दिली आहे, ते बनेपर्यंत टाइमपास करू. इथे आपला फायनल इथे आला आहे
एक एक्स्ट्रा
चिकन chinese platter. ते fried rice आहे, Schezwan rice, वरती आमलेट आहे, noodles आहेत, क्रिस्पी आहे, चटणी, ते 2 lolipop आणि इथे ही शेव, थोडं सगळं आहे. आता ही ते एवढी quantity आहे ना की आता आम्ही एका त्याच्यात प्लेटमध्ये काढतोय, म्हणजे दोघांना पण खायला कम्फर्टेबल होईल. म्हणजे आमलेट उचल, noodles जास्त तुलाच खायचे ना. माझा noodles चा 36 आकडा आहे, मला जमतच नाही खायला. प्रत्येक ठिकाणी मी platter मागवतो ना तिकडे माझा noodles चा सीन होतोच होतो, खायलाच जमत नाहीत ते. मी ते असे सेपरेट केले आहेत, 2 rice, noodles आणि आमलेट अलग करून ठेवले आहे त्याला खायला. noodles जास्त ठेवले नंतर घ्यायचेच तुला. इथे क्रिस्पी त्या प्लेटमध्ये जागाच उरलेली आहे, आपण क्रिस्पी नाही घेतले, ते घेऊ नंतर.
हम्म.
Then lolipop ते काय नंतर खाऊ आपण. आकाश, पहिल्यांदा platter ट्राय करतोयस, सांग टेस्ट कशी आहे ती. fried rice ठीक आहे.
मस्त.
ते आपला platter भेटतो ना, तेच माझं मन भरतं, कारण कमी किमतीत आपल्याला सगळ्या पदार्थ टेस्ट करायला मिळतात, तोच एक भारी येते. काय बघा, ऑर्डर आणून त्याने 5 ते 10 मिनटं झाली, बेटा बघा दोघांच्या प्लेट पूर्ण खाली झाल्यात. एवढी दोघांना इथे भूक लागलेली, कारण संध्याकाळची वेळ ऑफिसवरून येतो ना आपण, जाम भूक लागतेच.
हम्म.
त्या आकाशने फर्स्ट टाईम platter ट्राय केला आहे, त्याला विचारूया कसं वाटलं. आकाश, टेस्ट कशी होती?
मस्त आहे, मस्त आहे, मस्त आहे. म्हणजे पहिली वेळ मी एवढं पूर्ण एकाच प्लेटमध्ये सर्व chinese आयटम पहिली वेळ मी ट्राय केला.
हां, आणि 270मध्ये म्हणजे दोघांचा पोट भरलं 270ला, म्हणजे किती 135 होते काहीतरी पर पर्सन होतात.
हां, तेच ना.
पण बघा दोघांचं पोट फुल होतं. तर आम्हाला तर भूक लागली जास्त, आम्ही दुसरा आयटम पण मागं होता. तर आता बघू दुसरा platter कुठला आहे का, दुसरा कुठला आयटम आहे तिथे मेन्यू कार्डमध्ये, त्यांनाच विचारूया नाही तर आले की. ठीक आहे दादा आहे, दादा यातला कुठला आयटम घेऊ, कुठला आयटम दुसरा स्पेशल आहे?
boxer rice आहे आमच्या इकडे स्पेशल.
हां, आणि
तर boxer rice मध्ये आमचा fried rice असतो, त्याच्यावरती ऑमलेटची कोटिंग असते आणि रेड चिलीची ग्रेव्ही असते rice च्या वरती.
हां हां, अच्छा, मग मला एक तो दे, boxer rice दे एक.
Chicken boxer rice.
हा, चिकन boxer rice.
ठीक आहे.
चालेल. आता आम्ही आहे ना चिकन boxer rice ची ऑर्डर दिली आहे.
platter तर एक नंबर होता. boxer rice ची ऑर्डर दिली, तर बघू ऑर्डर येईपर्यंत. पण नॉनव्हेज बोलत ना, हे नॉनव्हेज माझा जीव की प्राण. कधी कुठे गेलो ना veg नाही खाणार, पण नॉनव्हेज पहिला पाहिजे. नॉनव्हेजशिवाय मी राहूच शकत नाही. काय तू तुला काय?
मला पण आवडतं non veg.
आपला चिकन boxer rice आलाय. इथे इतकी ग्रेव्ही आहे ना वरती, आतमध्ये काही दिसत पण नाही. आणि इथे आमलेट आहे. हां दिसला. हे बघ, इथे आमलेट आहे आणि ते खाली fried rice आहे. fried rice आमलेट वर इतकी ग्रेव्ही. अरे ह्याच्यात पण पॅक होईल कोणतरी. हा मी फुल मागवला आहे, तर प्लेट आणतोय कारण quantity खूप आहे आणि ते असं खायला पण नीट जमणार नाही, खाली पडेल वगैरे. आणि एक दुसरी प्लेट सांगितली त्यांना आणायला. दोन प्लेटमध्ये परत आम्ही सेपरेट केलं आहे. fried rice omelette ग्रेव्ही. हे खूप हेवी वाटतंय मला. आकाश, आकाश जर मला नाही संपला ना तू संपव हे.
होईल होईल. हा, होईल होईल.
हा, हे पण quantity खूप आहे. आकाशलाच बघू टेस्ट करायला सांगितले. आकाश,
छान छान.
platter चांगला आहे की हे चांगलं आहे?
दोन्ही पण छान आहे.
हां, तर चला मित्रांनो, आता आपल्या इथून खाऊन तर झालं आहे. दोन्ही आयटम आम्ही ट्राय केले, संपले तर नाही, बॅगेत पार्सल टाकलं आहे, कारण platter rice च खूप quantity होती आणि त्याच्यानंतर जे boxer rice आलेलं ना ते गरम ग्रेव्ही, आमलेट आणि fried rice हे सगळं कॉम्बिनेशन पण खूप गरम होतं आणि गरम जेवढं आपण <laughs> खाऊ ना तेवढं लगेच पोट भरतं आपलं. त्यामुळे बाकी पार्सल घेतलं आहे. ते आकाश आहे, आकाशने दोन्ही आयटम ना फर्स्ट टाइम ट्राय केले, platter पण आणि boxer rice. आकाश, तुला कुठला आवडला?
फक्त मी फर्स्ट टाइमच ट्राय केलं दोन्ही पण, पण दोन्ही पण छान होते.
हां, दोन्ही पण आवडले मला.
हा, दोन्ही पण छान.
boxer rice मी पण unique आहे, म्हणजे पहिल्यांदा खाल्ला तर कसा असतो माहीत नाही, पण होता मस्त. platter तर एक नंबर होता. platter माझा ऑल टाईम फेवरेटच आहे. तर आता ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. चॅनल नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.